हिंगणघाट तालुक्यातील वडनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शेकापूर ते वेणी रोडवर टाटा एसमधून उतरताना पडल्याने डोक्याला दगडाचा मार लागून सक्षम देवेंद्र नौकरकार वय दहा वर्ष या बालकाचा मृत्यू झाल्याची दुःखदायक घटना दोन फेब्रुवारीला सकाळी साडे अकरा वाजताच्या सुमारास घडली. शेकापूर बाई येथील विपुल मरसकोल्हे हे आपल्या टाटा एस क्रमांक एम एच बत्तीस क्यू एकावन्न तीसने परसोडा रीठ येथे गावातील दहा बारा लोकांना सोडून परत येत होते. दरम्यान परत येताना सक्षम वय दहा वर्ष आणि कार्तिक वय बारा वर्ष हे दोघे त्यांच्या गाडीमध्ये चढले. त्यानंतरही दोन बालके त्यांच्या गावाजवळ गाडीमधून उतरताना त्यांचा तोल गेल्याने ते दोघेही गाडीतून खाली पडले. खाली उतरताना रोडवर पडल्याने सक्षम याच्या डोक्याला रस्त्यावरील दगडाच्या मागच्या बाजूने जबर मार लागल्याने तो जागेवरच बेशुद्ध झाला. तसेच कार्तिक याच्या हनुवटी तसेच डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने या दोघांनाही उपचारासाठी नजीकच्या दवाखान्यात दाखल करण्यात आले. दरम्यान ग्रामीण रुग्णालय वडनेर येथील डॉक्टरांनी सक्षमची तपासणी केली असता त्याचा जागेवरच मृत्यू झाल्याचे सांगितले. तर या घटनेतील गंभीर जखमी कार्तिक यादव शिवणकर वय बारा वर्ष याला सेवाग्राम हॉस्पिटल येथे अधिक उपचारासाठी दाखल करण्यात आल्याचे वृत्त आहे. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट.